नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News. आजच्या या व्हिडिओमध्ये खतावरील अनुदान या संबंधीची माहिती बघत आहोत. देशातील साठ टक्के लोकसंख्या शेती शेतीने आहे, उद्योग क्षेत्रावर अवलंबून आहे. गेल्या वीस वर्षात आपल्या देशातील अन्नधान्य उत्पादन एकशे सत्त्याण्णव दशलक्ष टनापासून तीनशे बत्तीस दशलक्ष टन व फळभाजीपाला उत्पादन एकशे सदतीस दशलक्ष टनापासून तीनशे अठरा दशलक्ष टन एवढे साध्य केलेले आहे. भारतीय लोकसंख्या दोन हजार पन्नासपर्यंत सुमारे एकशे सत्तर कोटीपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. त्यामुळे त्यामुळे वाढत्या लोकसंख्येला अन्नधान्य, फळभाजीपाला पुरवठा गरजेप्रमाणे करण्याचे आव्हानही आपल्यासमोर राहणार आहे. हे साध्य करण्यासाठी प्रति हेक्टर उत्पादन वाढवणे अत्यंत गरजेचे पडणार आहे. सध्या प्रति हेक्टर देशाचे उत्पादन चार पॉईंट तेहतीस टन प्रति हेक्टर असून ते दोन हजार पन्नासपर्यंत जवळपास सात पॉईंट झिरो नऊ टन प्रति हेक्टरपर्यंत वाढवणे गरजेचे आहे. त्यामुळे वाढत्या लोकसंख्येसाठी गरजेप्रमाणे अन्नधान्य पुरवठा करता येईल. पीक उत्पादन वाढीमध्ये खताचा वाटा पन्नास टक्के आहे. जगामध्ये खत वापरामध्ये भारताचा दुसरा क्रमांक असून खताच्या आयातीत भारत पहिल्या क्रमांकावर आहे. खतावरील जे अनुदान आहे ते आता पहा शेतकरी मित्रांनो, खतावरील अनुदान शेतकऱ्यांना खत स्वस्त दरामध्ये मिळावे म्हणून केंद्र सरकार खतावर अनुदान देत असते. खतावरील अनुदान दोन प्रकारे विभागले गेले आहे. अनुदानित युरिया, केंद्र सरकारच्या नियमाप्रमाणे युरिया खतावरील अनुदान संपूर्ण असून त्यांची विक्री किंमत शेतकऱ्यासाठी दोनशे सहासष्ट पॉईंट पन्नास रुपये आहे. बाकीचे उत्पादन व आयातीचा खर्च केंद्र सरकार स्वतः उचलते. अनुदानित फॉस्फेट आणि पोटॅश खते या अंतर्गत सर्व एन पी के खते, एस एस पी आणि एम ओ पी खताचा सहभाग आहे. या खतामध्ये स-, केंद्र सरकार निगडीत अनुदान देऊन प्रत्येक खताचे उत्पादन, आयात खर्च व अनुदान लक्षात घेता प्रत्येक खताची विक्री किंमत कंपनी ठरवते. खताचे अनुदान, या खताचे अनुदान केंद्र सरकार वर्षात दोनदा ठरवते, ज्यामध्ये खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम असतो. खतामध्ये असलेले घटक म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश आणि गंधक यांचे प्रति युनिट दर ठरवले जातात.